एकपात्री नाटक मी रमाई बोलते हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून करुणेचा महासागर, मातृत्वाचं महाकाव्य, महासूर्याची सावली, कोट्यावधीची मावली, माता रमाई, रामू रमा रमाई या महामातेचे या विचारावर आधारित एकपात्री नाटक या ठिकाणी माता रमाईचे सादर होत आहेत आणि विद्यार्थिनी ठोंबरे सादर करीत आहे.
नमस्कार मंडळी, ओळखलं वय मला? म्या रमाई भीमराव आंबेडकर, वय वय त्याच बाबासाहेबांची पत्नी हाय म्या. अहो, माझा जन्म त्या छोट्याशा वनंद गावात झाला बघा. ते गावच तसं छोटं वय आणि गावाच्या थोड्या बाजूला आमची एक घरी होती बघा. घरीच तशी कुठी मोठी बघा. आणि त्या कुठं मोठ्या घरामध्ये माझं एक छोटंसं घर वय. आणि त्या छोट्याशा घरामध्ये म्या, माझा बा, माझी आई आणि माझे भावंड राहत असे बघा. लई छोटा परिवार होय आमचा आणि लय गरिबी हो आमची, लय गरिबी होती. लय कष्ट करावे लागायचे माझ्या बालाही आणि माझ्या आईलाही. तेव्हा कुठं आमच्या पोटाला अन्न भेटत असे बघा. माझ्या आई आणि माझा बा लय कष्ट करायची. माझा बा दिवसभर रानामध्ये राबराब करायचा आणि रातच्याला घरी आला की भजनं गायाचा आणि म्या आणि माझे भावंड त्यांना टाळ्या वाजून साथ द्यायचो बघा. असंच वय आमचं चालू मग. आणि रोजच माझी आई घरातली समधी कामे करायची, रातच्याला घरी यायची, स्वयंपाक पाणी व्हायचा, आम्ही जेवण खावणं करायचो, बा भजनं गायाचा आणि आम्ही टाळ्या वाजून भजनाला साथ द्यायचो बघा. एक दिवस काय झालं, माझ्या आईची तब्येत ना लय बिघडली बघा. माझ्या आईनं खाटच धरली बाई. मग माझ्यावर तर लय जबाबदारी आली बघा. मला समधी कामे करावी लागायची, धुनी भांडी स्वयंपाक, आईची काळजी घ्यावा लागायची. आणि आईच्या वाटच्या मला गावात जाऊन गवऱ्याही आणाव्या लागायच्या बघा, त्याही थापाव्या लागायच्या. अहो, आणि असंच माझं चालू होय. सकाळी उठायची, धुनी भांडी स्वयंपाक करायची, आईची काळजी घ्यायची आणि रानात जायची, शेणगोळा करायची, गवऱ्या थापायची बघा. आणि ना माझ्या आईची तब्येत एक दिवस अजूनच बिघडली बघा. मग माझ्या बाणानं काय केलं, माझ्या मामाला बोलवून घेतलं. मग माझा मामा आला आणि माझा मामा दारातच उभा आहे, तर माझ्या आईला बघून ढस्सा ढस्सा रडू लागला. हो, ढस्सा ढस्सा रडू लागला. खूप वाईट वाटायचं माझ्या मामाला. ती माझी आई बघून, मला माझ्या भावंडांना बघून लय रडू यायचं हो, त्याला लय रडू यायचं. माझ्या आईनं मला तिच्या बाजीजवळ बोलविलं. मी गेली बाई. माझ्या आईनं मला असा सुंदर असा स्पर्श केला बघा. आणि माझी आई मला म्हटली, रमा, ए रमा, ह्या दोन भावंडांची काळजी घे बाई, तुझ्या बाची काळजी घे, असं वाऱ्यांवरती नको सोडू बाई त्यांना. हो म्हटली ग आई. असं ते सुंदर स्पर्श खाली पडला. तेव्हाच मला कळालं होतं की माझी आई मला सोडून गेली आहे. तेव्हाच मला कळालं होतं की माझी आई मला राहिली नाही आहे. पण आईला दिलेला शब्द होता बाई म्या, आईची माझ्या भावंडांची काळजी घेईन, माझ्या बाचीही काळजी घेईन. असंच होय मग आमचं चालू बघा. आणि मी काय करायची, रोज सकाळी उठायची, घरातली समधी कामे करून. अहो ते तरी बरं आहे, माझ्या आईनं मला समधी कामे शिकविली होती बघा, मला कशातच अडचण येत नव्हती. मी सकाळी उठून समधी कामे करून घ्यायची आणि रानात जाऊन गवऱ्या थापायची, लवकर जायची मी. आणि माझ्या बाळाची काय झालं, जसं माझ्या आईला झालं होतं ना तसंच माझ्या बालाही झालं बघा. माझ्या बाचे पाय आणि हात कामच करू लागला. ते कोणता माहिती रोग लागला होता माझ्या बाला, काहीच काम करत नव्हतं वय. माझ्या बानाही खाट धरली बघा. मग काय, आता बानाही खाट धरली म्हणल्यावर माझ्यावर तर लयच जबाबदारी आली बघा. आता माझ्यावर जबाबदारी आली मला, मग तर लय कामे करावी लागायची. घरातली समधी कामे करून बाबांची काळजी घेऊन मी रानात जाऊन लवकर जायची. दोन गवऱ्या तेवढ्या शिल्लक करून तेवढेच 2 रुपये घरामध्ये शिल्लक येईन बघा, असं करत होती मी. आणि काय करायची, घरी यायच्या टायमाला ना जशी बुजुक रानात जायची आणि वनस्पती आणायची, बासाठी आणायची. हो पैसे नव्हतं हो माझ्याकडे माझ्या बाचा चांगला उपचार करण्यासाठी. लय दैन होय माय, मी लय दैन होती बघा. मग मी बाची पण काळजी घ्यायची, बाला ते औषधं द्यायची बघा. आणि काय, माझा बाही मला सोडून जायच्या वाटेवर होता वय. माझ्या बानाही मला खाटीजवळ बोलविलं, खाटीवर बसविलं बघा. मग आता काय, खाटीवर बसविलं आणि मला माझा बा म्हणतो, रमा ए रमा बाई, भावंडांची काळजी घे माय, त्यांना असं वाऱ्यांवर नको सोडू. होय म्हणलं बाबा. बाबा ही मला सोडून गेले हो. लय वनवास आला होय मला, लय आला. आई नाही, बाही नाही, मी आणि माझे भावंड होय. काय करणार आता, आईला आणि बाला दिलेला शब्द होता ना, भावंडांना असं वाऱ्यावरती सोडणार नाही. माझ्या काकांनी काय ठरविलं बघ, माझ्या मामाने काय ठरविलं की रमाला आणि रमाच्या भावंडांना तिथं नाही ठेवायचं, तर त्यांना मुंबईला घेऊन जायचं. बाई मला मुंबईला घेऊन जायचं वय. अहो ह्या अंगावरती कपडे फाटलेले वय माहिती, त्यांनाच कुठं मोठं शिवलेलं म्या. माझ्या भावंडांना पण तेच कपडे वय. पण काय करणार, विलास नव्हता वय मला काहीच. लय रडू येत होतं होय मला, लय रडू येत होतं. पण काय करणार, जावं तर लागणारच होतं ना. मग आम्ही तेच कपडे वगैरे घातले आणि कपड्यांचं गाठोडं घेतलं आणि घराच्या बाहेर आले. दोन पावले पुढे गेले की मागं बघायची, दोन पावलं पुढे गेली की मागं बघायची. माझा मामा म्हणतो, अगं रमे चल ना, काय बघते त्या घराकडं. अहो पण त्याला कसं सांगू हो, अहो ज्या घरात माझं बालपण गेलंय ते घर मला सोडून जावं लागत होतं. अहो ज्या अंगणामध्ये मी लहानाची मोठी झाली होती वय, ते घर मला सोडून जावं लागत होतं, ते अंगण मला सोडून जावं लागत होतं.
ज्या घरामध्ये अंगणामध्ये माझ्या आईच्या आणि बाच्या आठवणी दडलेल्या होत्या ते सोडून जावं लागत होतं. अरे मामा, फक्त एकदा बघू दे रे त्या घराकडं, फिरून बघणार नाही बाई, फक्त एकदा त्या घराकडे बघितलं आहे मी. आणि तशीच काना काना मुंबईला आलो बघा, आम्ही मुंबईला आलो. ते माझ्या मामानं आणि मामीने मला ज्याप्रमाणे मला माझ्या आई वडील जीव लावायचे बघा, त्याचप्रमाणे मला माझ्या मामाने आणि मामीने जीव लावले. एके दिवशी काय झालं बघा, असंच वय आणि माझ्यासाठी माझ्या मामीने ठरविलं की ह्या वर्षी ना रम्याचं लग्नच करून टाकायचं वय. अहो लय लहान होते मी, अगदी 9 वर्षाची फक्त. माझ्यासाठी सोयरीकी चालू झाली. एक दिवस मामा असंच बाहेर होता आणि मामा बाहेर होता आणि एक व्यक्ती होता बघा, त्यांचं नाव.